सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good evening.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
नमस्कार. हं.
तर चाललंय स्वयंपाक बनवायचं, कांदा कापते.
हं.
म्हणजे काय असेल नियोजन अनुष्का?
बेसन भाकरी.
आज मी बेसन आणि भाकरी करणार आहे.
हं.
तर कंटाळा आलाय. सकाळी उरकलं, काय म्हणतात ती, थोडेसे आंबे फोडायचे राहिले होते शंभर दीडशे, ती फोडले, हातारले सगळे.
हं.
नाश्ता चहा पोहे केलं, त्याची भांडे वगैरे घासली, कपडे धुतली.
हं.
नंतर मी सगळं हे झाडून पुसून घेतलं.
सप्त
तिकडं ह्याला गेलो, रामनवमीला गेलो, तिथून आलो दोन अडीच वाजले यायला. आल्यानंतर परत मी ते वरचं सगळं हे केलं, म्हणजे सकाळी जे हे केलं होतं ते नुसतं आपलं पांगून असं टाकलं होतं, ते सगळं नीट लावलं.
नीट लावलं. हं.
लावल्यानंतर हे लोणचं परत एकदा खालीवर सगळं केलं. आणि हे सगळं करत करत फोन, एवढे फोन की हे दुखून आलंय माझं बोलून बोलून.
<laughs>
असं वाटतंय की <laughs> खरंच हे दुखून आलंय बोलून बोलून. एकतर मला कमी बोलायची सवय, मला जास्त बोलायची सवय नाहीये.
हं.
आणि एक दोन दिवस झालं काय होते, सारखं सारखं बोलावं लागते ना फोनवरचे. आता विचारतात, चौकशी करतात, त्यांना पण पैसे द्यायचे ते इथं.
ओके. हं.
आणि लोणचं घेण्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर ऑर्डर, मला वाटतच नव्हतं की एवढ्या ऑर्डर येतील मला, पण खूप छान वाटलं. भरपूर प्रतिसाद दिला सगळ्यांनी आणि असाच प्रतिसाद द्या आपल्याला. फक्त म्हणजे तुम्ही एवढी जण मला काय म्हणतात, सत्तेचाळ अठ्ठेचाळ हजार सबस्क्राईब होत आलेत ना, त्यातली मला फक्त दोन हजार लोकांची गरज आहे. फक्त तुम्ही दोन हजार लोकांनी माझ्याकडून लोणचं घ्यायचंय, असं माझं दोन हजार किलो लोणच्याचं टार्गेट आहे.
हं.
तर तुम्हाला ते घ्यायचंय.
ओके. हं.
तर बघा कोणाकोणाला घ्यायचंय, कोणाकोणाला पाहिजे.
घेतील घेतील.
आता आज संध्याकाळी नाही, पण उद्या दुपारपर्यंत हे सगळं जे आहे ते माठात भरून ठेवणार आहे मी. कारण माठातलं पण भरून ठेवलेलं मग कसं होईल, लगे लगे भरलं ना, असं दबलं नाही पाहिजे लोणचं, हवेशीर राहिलं पाहिजे.
ओके. हं. हं.
आणि तेल मी कमीच टाकले लोणच्याला, कारण आपलं पार्सल खूप लांब लांब जाणार आहे.
हं.
आणि लांब लांब जाताना थोडं लीक झालं, काय झालं, तेल बाहेर निघलं तर ते कुरिअर आहे असं परत रिटर्न आपल्याला माघारी येतं, थोडं जरी लीक झालं तरी.
हं.
कारण कुरिअरमध्ये डॉक्युमेंट्स वगैरे असं भरपूर काय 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 असतं.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही एक किलो घ्या, दोन किलो घ्या, तुम्ही जसं हे घ्याल, तुम्हाला जसा मसाला आवडतो, म्हणजे एक पावशेर तेल घ्यायचं, कडकडीत गरम करायचं चांगलं, परत ते सगळं थंड होऊन द्यायचं पूर्णपणे गार, आणि नंतर त्या लोणच्यात तुम्ही टाकू शकता.
ओके. हं. आणि मग त्या तेलात टाकायचं. हं, हं. हं.
आणि तुम्हाला सुक्कं आवडत असेल तर सुक्कंही ठेवू शकता.
हां.
आणि तेलाचं प्रमाण मी कमीच हे केलं या, तेल नाही मी जास्त, कारण आपलं कुरिअर खूप खूप लांब फार.
हां.
मला वाटतं स कालच सौदी अरेबियाचा एक फोन आला होता, त्या ताईंचं पण कुरिअर करायचं आहे आपल्याला. तर एवढ्या लांब लांब जर आपली कुरिअर जात असतील तर थोडंसं तेल, म्हणजे लोणच्याला काय होत नाही.
हं.
गेल्या वर्षी महिना महिना लोणचं पॅकिंगमध्ये राहिलं ना तरी काय सुद्धा झालं नव्हतं.
हं.
असं. आणि त्यांनी गेल्या वेळी पण भरपूर काय काय घेतलं होतं, त्याच्यामुळे त्यांना ह्यावेळी पण घ्यायचं आहे. तर आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ऑर्डर कशी करायची, आणि बरेच जण कमेंट पण करतात की ऑर्डर कशी द्यायची. तर माझा सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्या नंबरला तुम्हाला हाय करून तुम्हाला लोणचं किती पाहिजे, कसं पाहिजे, किती किलो पाहिजे, काय ते सगळी माहिती दिली जाईल तुम्हाला. कारण फोन फोन म्हणजे फोनवर जर फोन उचलून जर फोनवर बोलत बसायचं म्हणलं ना तर माझं काम लय तसंच राहतंय आणि <laughs> मग जरा हे होतंय, असं होतंय.
हं. हं. लोड पडतोय कामाचं.
प्रत्येक जणाबरोबर एक तीन मिनटं तरी अडीच मिनटं तरी बोलावं लागतंय, असं होतंय.
हा, बोलायचं.
आणि फोन केल्याशिवाय त्यांना पण सगळी माहिती वगैरे काय मिळत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती हाय करायचं.
हं.
लोणचं कसं आहे काय, आणि लोणचं आपल्याकडे पाचशे रुपये किलो राहतं.
हां.
तुम्हाला काय म्हणते स्पष्ट सांगते, लोणचं आपल्याकडे पाचशे रुपये किलो राहतं. आणि जर एक पाच किलोच्या पुढं जर तुम्ही लोणचं घेतलं तर तुम्हाला साडेचारशे रुपये किलोने दिलं जातं. विथ तुम्हाला शिपिंग पन्नास रुपये बसतं, म्हणजे पन्नास रुपये कुरिअर चार्ज तुम्हाला द्यावा लागतो प्रत्येक किलोला.
आणि
आणि बारामती ही साईड जी आहे ती आता बरेच जण घरी येऊन नेणार आहेत. आत्ताच एका दादाचा फोन आला होता, त्यांना काहीतरी कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांना मोठे जेवण वगैरे आहे, तर त्याच्यासाठी त्यांचा मेनू म्हणजे असं लोणचं पापड काय असतं ना, त्याच्यासाठी त्यांना भरपूर लोणचं पाहिजे.
ओके.
तर अशा ज्या ऑर्डरी आहेत बारामतीचे, जर पाच दहा किलो अशा ऑर्डरी असतील तर आम्ही नेऊन देऊ किंवा ते पण घरी येऊ शकतात. बऱ्याच जणांना घरी यायची पण इच्छा आहे, घर वगैरे पाहण्याची.
हं.
त्या त्या निमित्ताने का होईना लोणचं न्यायच्या निमित्ताने का होईना पण घरी येऊन घर बघून लोणचं घेऊन जातील.
हं.
तर बारामती, भिगवण असं आसपासची जी गाव आहेत त्यांनी घरी येऊन नेलं तरी चालेल, पण पाच किलो दहा किलो मग तुम तुमच्या ह्याने तुम्हाला एक किलो जर न्यायचं असेल तर तुम्ही नेऊ शकता घरी येऊन.
हं, हां. हां, जवळपास असल्यावरती.
हां, आणि व्हॉट्सअपला मला हाय करायचं. हाय केल्यानंतर तुमचा ॲड्रेस पाठवायचा, लोणचं किती किलो घ्यायचं ते सांगायचं. ते सांगितल्यानंतर हाच नंबर माझा फोनपेला आहे, तर मग त्याच्यावरती फोनपे करून मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा.
हं.
तुमची ऑर्डर तुम्ही फोन नाही केला तरी चालेल, तुमची ऑर्डर तुम्हाला ज्यावेळी मी कुरिअर टाकेल त्यावेळी तुमचा तुम्हाला फोटो येऊन जातो, ट्रॅकिंग नंबर जो असतो तो तुमचा तुम्हाला येऊन जातो. मग एक चार दिवसाच्या आत तुमचं कुरिअर जर नाही पोचलं तर तुम्ही मला पाचव्या दिवशी परत फोन करायचा आणि मी जी पाठवलेला फोटो आहे तो परत मलाच पाठवायचा. मग मी त्या ऑफिसला पाठवते, मग ते चेक करतात चेक करतात नाही माहिती पाहिजे कुरिअर कसं करायचं.
हं. किती बडबड.
म्हणजे बऱ्याच जणांना, म्हणजे मलाच हा प्रश्न होता की मी जे हा व्यवसाय करायच्या अगोदर म्हणजे गेल्या वर्षीपासून मी करते ना, तर मला पण हा प्रश्न होता की कुरिअर जातं कसं.
हं.
मग तोच प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात आहे की कुरिअर जातं कसं तुमचं. तर आम्ही काय करतो, तुमच्या ऑर्डरी आल्या, तुमचं कसं आहे काय ते पॅकिंग करतो, तुमचा ॲड्रेसवरती असतो, मग ऑफिसला नेऊन टाकायचं. टाकल्यानंतर ते एक बारकोड चिटकवतात, तो बारकोडचा फोटो काढायचा असतो आणि ज्याचं <laughs> ज्याची ऑर्डर आहे त्याला ते टाकून द्यायचं असतं फोटो.
हां, म्हणजे त्याच्यापाशी.
आणि ते काय मिस झालं काय झालं तर तो फोटो आपल्याला घ्यायचा असतो, परत ऑफिसला द्यायचा असतो. ते चेक करतात, ट्रॅक करतात कुठं आहे, मग ते त्यांना समजतं.
हो हो. हां.
असं असतं कुरिअरचं.
हां. हां.
तर असं द्या, सगळी माहिती पण तुम्हाला पाहिजे. तर करायचं आहे स्वयंपाक, हे लोणचं वगैरे सगळं झाकून वगैरे ठेवायचं आहे. लोणचं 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 आणि लोणच्याशिवाय दुसरं काय सुचा नाही. तिकडून फोन येतो या आंब्याचं दुसरं झाड जे बघितलंय आता ते म्हणतात की कधी घेऊन जाणार आहे.
हं.
आता ते घेऊन यायचं आपल्याला एक दोन दिवसाच्या, ती पण झाडं अख्खं पूर्ण घेऊन यायचे, त्याचं पण लोणचं आपल्याला दोन तीन दिवसात बनवून टाकायचे.
हं. हं. कॅरेट.
तर आता हे झालंय आपलं एक जवळजवळ पन्नास साठ किलोच्या आसपास लोणचं तयार झाले.
हं.
अजून पन्नास साठ किलो लोणचं तयार होईल, जास्तच होईल बरं का.
हं.
लोणच्याला वजन राहतं, कारण असं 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 केलं असं तर अर्धा किलो भरतं.
किलो.
लोणच्याला वजन राहतं कारण त्याच्यामुळे लोणचं हे पण भरपूर भरणार आहे. आणि आपलं हाय म्हणतात ना दोन हजार किलोचं टार्गेट आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे.
हं.
तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, कारण दोन दिवसात मी बघितले खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिलाय, असाच मला प्रतिसाद द्या. असं द्या. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, स्वीट ड्रीम. आणि अजून काय प्रश्न?